मागच्या वरती मागच्या वर्षी मागच्या वर्षीचा हिशोब द्या मला मागच्या वर्षीच काय केलं तुम्ही पुढे चालू माझ्या माझा विचारल्याशिवाय कोणाचा टोका तुम्ही त्याला डायरेक्शन द्यावा आवाज आवाज असा दाखवू शकत नाही तुम्हाला मान्य सर अरे काय माहित आहे काय माहित आहे तुला नाही जिल्ह्यामध्ये येत ये शिकवायची गरज नाही हे दबाव दुसऱ्यावर टाका माझ्यावर टाक चालणार नाही जिल्हाधिकारी मीटिंग पुढे चालू करा आता मला विचारल्याशिवाय कोणाला चालू करायचं रे जे सन्माननीय सदस्य बोलतील त्यांनी आत्मवर करायचं मी त्याला बोलण्याची परवानगी देईल चला सुरू करा नियोजन विभागाचा तर ते चोवीस पंचीचा जो आराखडा होता तो आपल्याला एकशे सदुसष्ट कोटी आपल्याला मान्यात आले होते आणि त्याच्यामध्ये एकशे शेहेचाळीस कोटी मागच्या वर्षी होता आपला आणि महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका